देशात निवडणुकीची संहिता लागू करून उन्नत लोकशाहीला चालना देणारे दिवंगत निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांना पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंसदेच्या वतीने शहरातील हुतात्मा स्मारकात भारतीय लोकशाही रत्न अशी राष्ट्रीय मानवंदना देण्यात आली तर आचारसंहितेच्या नावावर संपूर्ण महाराष्ट्रात अनागोंदी चालवल्याचा ठपका ठेवून सध्याच्या निवडणूक आयोगाला परगारहमी पांढरा मकात्या संघटनेच्या वतीने घोषित करण्यात आले प्रारंभी महात्मा गांधी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून निवडणूक आयुक्त टी एन शेषन अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या यावेळी अॅडव्होकेट कारभारी गवळी अशोक भोसले डॉक्टर योगेंद्र खाकाळ आनंदा आढाव रमा आढाव शाहीर पोपट भोसले अरुण खिची अमित थोरात नारायण रोडे बीर बहादूर प्रजापती दिलीप घुले सुधीर भद्रे अशोक सब्बन संतोष खामकर आदी उपस्थित होते हजारो लोकांना जिल्ह्याबाहेर काढण्यात आले खोटे भरले त्याच वेळेला पुढाऱ्यांच्या बॅगा तपासण्याचे नाटक सुरू ठेवले परंतु मतदारांपर्यंत तीन ते पाच हजार रुपयांची रक्कम मतामागे वाटली जाते आणि हजारोंच्या संख्येने लोकांच्या खानवळी चालू आहेत याकडे आयोगाचे दुर्लक्ष आहे म्हणून सध्याचे निवडणूक आयोगाला पगार हमी पांढरा मकात्या घोषित केल्याचे संघटनेने जाहीर केले आहे पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जलसंसदेचे पुढाकाराने आज या नगरच्या हुतात्मा स्मारकामध्ये दिवंगत निवडणूक आयुक्त भारताचे निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांना भारतीय लोकशाही रत्न म्हणून आम्ही मानवंदनं दिलेली आहे राष्ट्रीय मानवंदनं दिलेली आहे आपण आपल्याला माहीत आहे की टी एन शेशन हे निवडणूक आयुक्त होण्याच्या अगोदर आयुक्त होण्याच्या अगोदर बिहारमध्ये मोठ्या प्रमाणे मतपेट्या पळवल्या जायच्या कोणाच्या नावावर कोणी मतदान करायचं आणि सगळ्या काही गडबडी व्हायच्या त्याच्यामधून खासदार आमदार सहजासहजी निवडून यायच्या ज्याच्याकडे पैसा होता ज्याच्याकडे मसल पावर होती त्यांचा आमदार खासदार मागच्या दाराने नक्की होणं त्यावेळेला शक्य होतं पण भारतामध्ये आचारसंहिता लागू केली निवडणूक आचारसंहिता लागू केली आणि फार मोठं नियंत्रण आलं कायद्याचं राज्य खऱ्या अर्थाने लोकशाही प्रक्रियेमध्ये आलं आणि म्हणून या ठिकाणी शेशन साहेबांचा सन्मान देशातील तमाम जनतेच्या वतीने एकशे चाळीस कोटी लोकांच्या वतीने आपण या ठिकाणी केलेलं आहे परंतु त्याच वेळेला आज आपण बघतो आहोत कुठंतरी काहीतरी हेलिकॉप्टरमध्ये कुठल्या तरी, तरी, तरी पुढाऱ्यांच्या बॅगा तपासायच्या खोटं नाटं काहीतरी शूटिंग करायचं का रेल्वे स्टेशनवर जायचं चा, रिक्षा चालक रिक्षावाले जे आहेत त्यांचे खिसे तपासायचे येणारे रेल्वेमधून उतरणारे जे गरीब मजूर आहेत त्यांचे खिसे तपासायचे आमच्यासारख्या लोकांविरुद्ध कुठेतरी खोडे छोटे खटले बांध दाखल करायचे अनेक लोकांना जिल्ह्याच्या बाहेर काढायचं हे आजचं जे निवडणूक आयोग आहे त्यांचा हा सगळा काही लबाडीचा धंदा चालू आहे सध्याचे सत्ता सत्ताधी जे आहे त्यांच्या ताटाखालचं मांजर सध्याचं निवडणूक आयोग झालेला आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आज तीन हजार ते पाच हजाराच्या भावाने मतं खरेदी केले जातात हजारोच्या संख्येने लोक पंक्ती बसतात जेवणावेळी चालू आहेत हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का ज्या ठिकाणी रांगोळ्या कुठंतरी मेहंदी याच्यावर खर्च केला जातो कोट्यावधी रुपये खर्च केले जातात हे दिसत नाही का म्हणून निवडणूक आयोग जे आहे हे टाळ्या वाजव वाजवणारा आयोग आहे आणि म्हणून या सध्याच्या निवडणूक आयोगाला हे पगार हमीवरचा पांढऱ्या मखात्या म्हणून आम्ही या ठिकाणी घोषित केलेलं आहे पांढरा म्हणजे पांढऱ्या हत्ती आणि मक्कात्या म्हणजे होईल ते होऊ दे मला काय त्याचं अशी परिस्थिती आज या देशामध्ये निवडणूक आयोगाची झालेली आहे म्हणून या देशातील लोकशाहीला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि ज्या आज देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आज, आज आपण जी परिस्थिती बघतो आहोत की जे सत्ता पेंढारी आहेत सत्ता पेंढार मसल पॉवरच्या मदतीने ताबेमारी करून आणि या देशामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये आमदार निवडण्याचा जो घाट गाठलेला आहे याच्यामधून फक्त एकच गोष्ट आहे ती म्हणजे काय कुबेरशाही महाराष्ट्रामध्ये येते आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शेषन साहेबांना सन्मान केलेला आहे महात्मा गांधीजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार त्यांच्या प्रतिमेला हार दाखल करून आम्ही हुतात्मा स्मारक फुलं वाहिलेले आहे आणि या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आम्ही जीवाच्या आकांताने लढत आहोत लोकांनी आम्हाला साथ दिली पाहिजे म्हणून ढबू त्या ओळखा शेजाऱ्याला काढवा सत्ता पेंढारी ओळखा शेजाऱ्याला कळवा जय शिवाजी जय डिचुकावा धन्यवाद